बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील अर्धमसला येथील मस्जिदीत गेल्या 30 मार्च रोजी पहाटे दोन समाजकंटक तरुणांकडून स्फोट करण्यात आले होते. आज महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगाचे सन्माननीय सदस्य श्री वसीम बुरहान यांनी अर्धमसला गावात भेट देऊन सदर विस्फोटग्रस्त मशिदीची पाहणी केली व मस्जिद कमिटीचे सदस्य आणि गावातील नागरिकांशी संवाद साधला. तत्पूर्वी बीड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावंत यांची भेट घेऊन सदर प्रकरणात UAPA कायदा लागू व्हावा अशी सूचना केल्या. सन्माननीय सदस्य श्री वसीम बुरहान यांनी अर्धमसला गावात सर्व संबंधितांशी सविस्तर संवाद साधला व शासन प्रशासन याविषयी गंभीर असून वेळोवेळी योग्य तो पावले उचलले जातील आणि यासाठी अल्पसंख्याक आयोग सदैव प्रयत्नशील राहील अशी ग्वाही दिली.
बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील अर्धमसला या गावात गेल्या 30 तारखेला पहाटे मशिदीमध्ये स्फोट घडवण्यात आला होता. यानंतर आता महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोगचे सन्मानित सदस्य वसीम बुरहानजी येथे पाहणीसाठी आलेले आहेत. त्यांनी येथे पाहणी केली, लोकांशी संवाद साधला. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया काय त्यांची प्रतिक्रिया आहे. सर, आपण येथे आलात, जिथे मस्जिदमध्ये स्फोट झाला त्याची पाहणी केली, लोकांशी संवाद साधला, काय वाटतं?
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक आयोग राज्य सदस्य या नात्याने आज मी बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेलो आहे. काही दिवसापूर्वी अर्धमसला या गावात या मशिदीमध्ये जे स्फोट घडलेला आहे, हे दुर्दैवी घटना होती. या घटनेनिमित्त आज मी या जिल्ह्याचे SP आणि या जिल्ह्याचे कलेक्टर साहेब यांच्याशी फोनवर बोलणं झालं. त्याचबरोबर आज घटनास्थळी समक्ष येऊन आम्ही या ठिकाणी जे जे प्रमुख लोक आहेत आणि गावातील जे प्रमुख लोक आहेत त्यांच्याशी संवाद साधलो. या सर्व लोकांचं एकच म्हणणं आहे, जी घटना घडली दुर्दैवी आहे. हे गावातलं जे परंपरा आहे, सामाजिक ऐक्य आणि जे सर्व धर्म समभाव या भावनेने हे गावामध्ये सर्व लोक राहत आहे. आता आमची या मस्जिदमधले जे प्रमुख लोक आहे त्यांच्याशी संवाद साधताना तेच मी त्यांना एक मेसेज दिलो, त्यांना आवाहन केलो, यापुढे देखीलही आपण गावामध्ये सर्व लोक एकजुटीने मिळून राहून सर्व सण साजरे करावे. त्याचबरोबर सन्मान्य SP साहेबांनी सांगितले आणि यातले प्रमुख लोकांनी पण सांगितले, डिपार्टमेंटनी खूप सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर या लोकांची मागणी होती UAPA या कायदा जे आरोपी आहे त्याच्यावर दाखल करण्यात यावी अशी आमची मागणी आणि आयोग या नात्याने SP साहेबांना निर्देश केलेला आहे. त्याचबरोबर आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री असतील, त्याचबरोबर आमचे पक्षाचे अध्यक्ष आदरणीय उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवारसाहेब असतील, या जिल्ह्याचे पालकमंत्री आहे, त्यांनी देखील काल बीड जिल्ह्या दौऱ्यावर आले होते आमचे सहकारी फारुख पटेल साहेब यांच्याकडे कार्यक्रमानिमित्त. त्यावेळी देखील त्यांनी स्पष्ट या जिल्ह्याचे सर्व नागरिकांना सांगितले, जे कोणी आरोपी असतील त्याच्यावर कडक कारवाई करण्यात येतील. या पद्धतीने कारवाई पण सुरू आहे. त्याचबरोबर माझ्यासोबत आमचे फारुख पटेल साहेब आहेत, त्यांनी देखील त्यांचं मत व्यक्त केलं.
सध्या पोलीस प्रशासनाची कामगिरी केलेली, कार्य केले, त्याच्यापासून आपण किती समाधानी आहात?
या जे घटना जे घडलेली आहे त्या ठिकाणचे जे प्रमुख लोक आहे त्यांनी सांगितले, घटना घडल्यानंतर 1-2 तासामध्ये पोलीस येऊन योग्य पद्धतीने कारवाई केलेली आहे, चौकशी केलेली आहे आणि सहकार्य करत आहे. म्हणून पोलीस खात्याचा मी देखील आभार व्यक्त करतो आणि इथले लोक देखील खूप ॲप्रिशिएट डिपार्टमेंटबद्दल व्यक्त करत आहे.
आपण एका संवैधानिक पदावर आहात. लोकांशी आपण बोलू, या मशीद कमिटीच्या लोकांशी, त्यांची काय मागणी आहे तुमच्याकडे?
त्यांची मागणी हेच आहे, जे काही घडलेलं आहे, जे आरोपी आहे त्या आरोपीवर कडक कारवाई होण्यासाठी राज्य शासनाकडे आयोगा या नात्याने UAPA या कलम लावण्यात यावा व त्याला कठोर शिक्षा व्हावी. आणि जे स्फोट पदार्थ आणलेलं आहे हे कुठून आणलं आहे, याच्या पाठीमागचे कुणाचा हात आहे, कुणची संघटनाचा हात आहे, त्याचा काय उद्देश होता याच्या पाठीमागचा, हे सर्व चौकशी होऊन त्याला कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आहे या सर्व गाव प्रमुख लोकांची.
ज्या दिवशी स्फोट झाला त्या दिवशी सकाळी सर्वप्रथम बीडून येथे येणाऱ्या लोकांमध्ये बीडचे माजी उपनगराध्यक्ष फारुख पटेल हे पण होते. पटेल साहेब, पहिल्या दिवसापासून सकाळपासून आपण येत आहात, पूर्ण 3 दिवसापासून 4 दिवसापासून जे चाललंय ते आपण पाहत आहे. काय आता तुमची काय धारणा बनली?
बघा, पहिल्या दिवशी जे होतं, जशीच आम्हाला जे होतं पहाटे 3 वाजता आम्हाला 3, 3:15 वाजता आम्हाला फोन आले आणि आम्ही जे होतं रमजान चालू होते, रोजाची सैरी करत होतो. सैरी करून आम्ही जे होतं लगेच जे होतं इकडं धाव घेतली. आम्ही अर्धा मसला करता करता निघालो. रस्त्यात आम्ही जे होतं अव्वल वक्ती फजरची नमाज अदा केली आणि इथं आम्ही आलो.
आम्ही आलो तेव्हा जे आहे तर पूर्ण प्रशासन इथं अवेलेबल होतं. म्हणजे तलवाडा पोलीस स्टेशन असो की आमचे बीडचे LCB PI असो की SP असो, पूर्ण गृह खात्याचे जे आहे तर सगळे जबाबदार अधिकारी, पोलीस प्रशासन इथं होतं. आणि त्यांनी जे तर आपल्या कडून जे तर आम्हाला पोलीस प्रशासनाचं कौतुक केलं पाहिजे की त्यांनी जे तर 100% रिझल्ट त्यांच्या माध्यमातून आम्हाला देण्यात आला. म्हणजेच काय आहे की 2 तासाच्या आत आरोपींना अटक करण्यात आली. 2 तासाच्या आत, 2 तास बी नाही, 1-1.5 तासामध्ये जे तर आरोपी अटक करण्यात आले. हे पोलीस प्रशासनाने जे तर कौतुकास्पद कार्य केलेलं आहे. आणि त्यानंतर जे आता सर्व म्हणजे कौतुक हे बी करणं गरजेचं आहे की या गावाचे नागरिक, जसं एक मुस्लिम समाजाचे धार्मिक स्थळावर हे घटना हल्ला झाला, तर ज्या पद्धतीने मुस्लिम समाजाचे 2 घर या ठिकाणी राहणारे 2 घर आहे, परंतु या गावाच्या सर्व नागरिकांना असं काय असं वाटलं, हे गावाचे सर्व नागरिक असे होते की त्यांच्या घरात काहीतरी झाला. इतकी दुर्दैवी घटना आहे. आणि त्याचं ज्याचं या गावाच्या लोकांनी ज्याचा तसा त्याला घेतलं आहे, म्हणजे या गावचा एक सामाजिक एकोपा किती जवळीक आहे, जवळीकता आहे, हे याच्यावरून आम्हाला ज्याचं बघणं आमच्या निदर्शनास आला. आम्ही हे सगळं बघितलं. आणि आता जे आता कारवाईमध्ये आता त्यांची PCR होती, आज त्यांना आरोपींना कोर्टात प्रोड्यूस करण्यात आला आणि कोर्टात प्रोड्यूस करण्यात नंतर आज पुन्हा 2 दिवसाची PCR त्यांची वाढलेली असं जे आता SP साहेबांनी आम्हाला सांगितले. आणि IOB इथं आहे, 2 दिवसाची PCR वाढली. आणि निश्चितच जे आता SP साहेबांनी जसं आम्हाला आता सांगितलं, आयोगाने जसं आपल्यासमोर सांगितलं की UAPAची जे डिमांड आहे, SP साहेबांना आम्हाला जे आता श्युरिटी दिली की 2 दिवसात UAPA या कायद्याअंतर्गत त्यांना जे आता पुढील कारवाई करण्यात येईल.
या घटनेचा मी काय कुठल्याही समाजाचा व्यक्ती जर असेल तर निंदनीयच आहे ती. त्या घटनेचा म्हणजे आमच्या गावावर सध्या शोककळ्यासारखाच आहे. सध्या आत्ता आमचा एवढा मोठा सण झाला पाडव्याचा, तो सुद्धा एकदम शांततेत आणि एकदम दुःखातच गेला तो सगळ्यांचाच. त्याच्याबद्दल निंदनीयच आहे ती गोष्ट. आणि आरोपीला कुणीही वाचवण्याचा प्रयत्न बी करू नये आणि त्यांच्याबद्दल संवेदनाच नाही, तर ते निंदनीय घटना आहे. त्याच्याबद्दल बाकी काही बोलू शकतो.
ज्या मशिदीमध्ये हे स्फोट घडविण्यात आलेला आहे त्याचे इमाम हाफिज अमीन साहेब आपल्यासोबत आहे. अमीन साहेब, गेल्या 4-5 दिवसापासून आपण हे पूर्ण पाहतात, आपले काय प्रतिक्रिया?
ही जी घटना घडलेली आहे ही तर फार निंदनीय आहे. अशी घटना कुठे घडू नये आणि ज्याने ते केले त्याला कडक कारवाई व्हावी, त्याच्यावर UPA लागण्यात यावा आणि त्याच्या पाठीशी कोण आहे, त्याचा हे जे कार्य करायला लागणार त्याच्याच पाठीशी कोण आहे हे ही आमची मागणी.